नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण एक चोवीस इंचाची सरी पाडून किंवा चोवीस इंचाची चोवीस इंचावरती मक्याचं बियाणं टाकून हाताने लागवड केलेल्या मक्याच्या प्लॉटमध्ये आप आत्ता आपण आहोत. आणि सदरच्या प्लॉटमध्ये हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, ज्या प्लॉटमध्ये आत्ता आपण उभे आहोत, बियाण्याची उगवण क्षमता झालेली नाही, बियाणं जर्मिनेट झालेलं नाही अशी तक्रार या ठिकाणी आहे आणि ती तक्रार पाहणी करण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. एकंदरीत प्राथमिक चर्चा हे जे बागायतदार आहे यांच्याशी केल्यानंतर त्यांनी आपणास असं सांगितलं का सरी पाडलेली होती, हाताने बायांकडून मका टाकून घेतली आणि त्या दिवशी संध्याकाळी पाऊस झाला आणि त्यामुळे लागवड झाल्यानंतर बायांकडून मक्याची मका टाकून घेतल्यानंतर त्यावरती पाऊस झाला आणि आज बियाण्याच्या जर्मिनेशनची तक्रार आपण या ठिकाणी बघत आहोत. बियाण्याचा उतार कमी झालेला आहे अशी सदरच्या शेतकरी बांधवांची सदरच्या शेतकरीची तक्रार आहे. परंतु माझ्यापेक्षा व्हिडिओ ऐकणारे असतील किंवा जे या शेतीचे जे मालक आहे तर त्यांचा अनुभव माझ्यापेक्षाही दांडगा अनुभव आहे. याचं कारण काय असू शकतं ह्या व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला समजू शकतं, परंतु तुमच्या तुलनेत माझा अनुभव कमी आहे. मी एकंदरीत मला असं वाटतंय बायांकडून मका टाकल्यानंतर ती मका ताबडतोब पाठीमागं लोडल्या जायला हवी होती का, जेणेकरून तिला जी ताकद किंवा ते बियाणं माती आड होणं गरजेचं होतं. त्यामुळे हा जो उतारा आहे, बी ज्या ठिकाणी बियाणं उघडं राहिलं, आता ही सरी आपण त्या तिथपर्यंत बघू शकतो, जिथपर्यंत जिथं बियाणं उघडं राहिलं तिथं बियाण्याचा उतार झालेला नाही किंवा सदरचं बियाणं पाखरांनी वेचलेलं आहे, अशा बऱ्याचशा तक्रारी आपणास पाहावयास मिळतात. निश्चितच आपण आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये याबद्दल आपलं काय मत आहे ते आवर्जून नोंदवावं. बऱ्याच वेळेस अशा काही प्रॅक्टिसमध्ये किरकोळ चुका होतात आणि मग त्यामध्ये त्या बियाण्याला, बियाणं पुरवणाऱ्याला पुरवणाऱ्याला बियाण्याच्या कंपनीला दोष दिला जातो. अशीच एक घटना भोजाडे येथील आमचे राहुल धट यांचंही तेच झालं. आठ का नऊ एकर मका त्यांनी टाकून ठेवली आणि उद्या एकाच वेळेस सगळी मका लोडून घेऊ हे अनुषंगाने त्यांनी ते काम दुसऱ्या दिवसावर ढकललं, परंतु त्याच दिवशी रात्री फार पाऊस झाला आणि ते बियाणं उघडं राहिल्यामुळे त्यांना काल परत एकदा बियाणं नेऊन त्या ठिकाणी मक्याची लागवड करावी लागली.